नमस्कार मैत्रिणींनो, अगदी झटपट आणि मोजक्या साहित्यात आज आपल्याला रेसिपी बनवायची आहे बेसन गोळ्याची आमटी. प्रत्येकाला आवडल आणि हवी हवी वाटणारी अशी ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेले आहे एक वाटी हिरा बेसन घेऊ शकता किंवा तुम्ही घरगुती दळलेलं बेसन घेऊ शकता. हे एका वाटीमध्ये 4 सहज जेवू शकता. प्रथम मी सुजीच्या चाळणीनं चाळून घेते. केव्हाही बेसन चाळून घ्यायचं आहे आपल्याला. सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं, जेणेकरून बारीक असलेला केर कचराही निघून जातो. पाहू शकता मी चाळून घेतलेला आहे. हा कचरा मी बाहेर फेकून देणार आहे. चिमटभर मीठ घालायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आपल्याला. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. पूर्ण सामान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. तेल घातल्यामुळे आपल्या गोळ्या, बेसन गोळ्या ह्या सॉफ्ट होतात. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी पिठाचा डो बनवला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त लूजही नाही, मध्यम असा मी बनवलेला आहे. तर आता हा गोळा आपल्याला बारीक बारीक गोळ्या बनवायच्या आहेत. अशा प्रकारे बारीकच बनवून घ्यायचे आहेत, कारण शिजल्यानंतर दुप्पट होतात. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे गोळ्या करून घेत आहे. प्रथम मस्त अशा अगदी आपल्याला छोटे छोटे करून घ्यायचे आहेत, जास्त मोठे करायचे नाही. अशा प्रकारे आता मी पूर्ण करून घेत आहे. प्रथम अशा प्रकारे गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण सारण बनवूया आमटीसाठी. सारणसाठी पांढरे तीळ 4 चमचे, खोबरेचे खीस 2 चमचे, कोथिंबीर, आले, लसण, कांदा, टमाटाही तुम्ही यूज करू शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपण प्रथम पांढरे तीळ परतून घेऊया. जास्त आपल्याला कडक करायचे नाहीत, अगदी थोडेसे कोमट भाजून घ्यायचे आहेत. तीळ 2 मिनटं झाल्यानंतर परतून आपल्याला खोबऱ्याचा खीस आहे त्यातच थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि हे सारण आपण अशा प्रकारचं सारण केल्यानंतर भाजी एकदम गडद होते.
आता मी काढून घेते. फक्त आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजू द्यायचा नाही, कलर चेंज होऊ द्यायचा नाही. कलर चेंज झाला तर भाजीत कडवटपणा येण्याची शक्यता असते. तर आता मी गॅस बंद करते. खोबऱ्याचं सारण थंड झालेलं आहे. प्रथम मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात हे सारण बारीक करून घेत आहे. बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं सारण बारीक करून घेतलेलं आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते प्रथम. आता आपण कांदा बारीक करून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही, अगदी मीडियम करायचं आहे. लसण, कोथिंबीर, आले हे सारण बारीक करून घेऊया. हे सारण मी बारीक करून घेते प्रथम. अशा प्रकारे जास्त मोठाही नाही, जास्त बारीकही नाही. अशा प्रकारे मी कांदा, कोथिंबीर, लसण, अद्रकची पेस्ट केलेली आहे. कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ओतलेलं आहे. थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी तडतड झाली की जिरे घालायचे आहेत. 5-6 कढीपत्त्याचे पाने आणि कांदा कोथिंबीर पेस्ट घालायची आहे प्रथम. अगदी आपल्याला 2 ते 3 मिनिट मस्त परतून घ्यायचे आहे. कलर चेंज होईपर्यंत. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता. आता मी तीळ खोबऱ्याची पेस्ट टाकत आहे. मस्त असं आपल्याला परतून घ्यायचे आहे. पहा किती सुंदर तेल निघत आहे. सारणला तेल सुटलेलं आहे. लाल तिखट 1.5 चमचा, चवीनुसार मीठ आणि घरकुर मटण मसाला मी टाकत आहे. ते परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी हळद घालत आहे. आता आपण कोमट केलेलंच पाणी घालायचं आहे. मी 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे. आता एक एक करून मी गोळे टाकत आहे. पहा अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत.
मस्त असे गोळे टाकून घ्यायचे आहे, पाहू शकता. पण उकळी आल्यासच टाकून द्यायचे आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपले गोळ्या चिटकणार नाहीत. आणि ही जी प्लेट आहे बेसन आपण मळलेली, त्यात अर्धा गिलास कोमट पाणी घालायचं आहे आणि ही प्लेट मी धुवून त्यात टाकणार आहे. मस्त गाढी भाजी होते. अशा प्रकारे पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मस्त असा लो गॅसवर आपल्याला मस्त भाजी शिजू द्यायची आहे. अशा प्रकारे थोडंसं हलवूनही घेऊ शकता तुम्ही. मस्त अशी उकळी आल्यानंतर अशा प्रकारे झाकून आपल्याला कंप्लीट 5 ते 7 मिनटं भाजी लो गॅसवर शिजू द्यायची आहे. 5 ते 7 मिनटात आपण एकदा दोनदा पाहायचं आहे आणि मस्त अशी भाजी खालीवरी करायची आहे. पाहू शकता मस्त आपल्या गोळे कसे फुलले आहेत पहा आणि किती मोठा आकार झालेला आहे. आणखीन 2 ते 3 मिनटं राहिले आहेत. आता आणखीन आपल्याला ठेवायचं, शिजू द्यायचं आहे झाकून. पाहू शकता अशा प्रकारे ठेवायचं आहे. पाहू शकता 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली भाजी शिजत आहे, परफेक्ट शिजलेली आहे. मस्त असा सुगंध येत आहे. आपण आता शिजली का पाहूया गोळे आपले. पहा कसे मस्त फुलले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे चमच्यात घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मी बेसन गोळी हातात घेतली आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली शिजली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता गॅस बंद करते आणि भाजी मी उतरवते खाली. प्लेट घेतलेली आहे. मस्त गोळ्याची आमटी आपली झालेली आहे तयार. पाहू शकता मस्त रस्सा झालेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त बेसन गोळ्याची आमटी तयार झालेली आहे. टेस्टला अप्रतिम आहे आणि तुमच्या घरात काही अवेलेबल नसेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. खूप मस्त होते मैत्रिणींनो. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.